नमस्कार, आज आपण आलेलो आहे कुळकजाई या गावामध्ये. कुळकजाईचं काय वातावरण आहे, काय लोक म्हणतात, आपण आता पाहणार आहोत. आज आपल्याबरोबर आहेत या परिसरातील शेतकरी. सर्वसामान्य शेतकऱ्यांना काय वाटतं आणि हे शेतकऱ्याचा प्रश्न कशा पद्धतीनं सुटले जातात, कशा पद्धतीनं वातावरण आहे आणि कुणाची हवा आहे इकडं, आपण आता बघायचं आहे. चला आपण आता बघूया कुळकजाईची हवा काय आहे. नमस्कार, आपण आता या कुळकजाईमध्ये आलेलो आहेत. काय तुमचं दादा नाव?
माझं नाव कृष्णराव गंगाराम शेडगे.
बर, किती वर्ष राजकारणात आहे?
माझे माझं मी एकोणीसशे ऐंशी सालापासून राजकारणात आहे.
बर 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 बर. आता म्हणजे राजकारणात तुम्ही अनेक लोक पाहिलेले असतात, अनेक लोकांचं राजकारण बघितले तुम्ही, मग याच्यामध्ये अनेक नेते पण होऊन गेले.
बघितलं बघितलं.
मग कुठल्या कुठल्या नेत्यांचं राजकारण पाहिलं तुम्ही?
मी विष्णुपंत सोनवणे, धोंडराम वाघमारे आणि जयकुमार गोरे.
मग या सगळ्या राजकारणामध्ये गेल्या साधारण चाळीस वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला.
हो,
मग आता तुम्हाला काय वाटतं, कोणचा आमदार लय भारी?
जयकुमार गोरेच आमदार भारी.
कशामुळं कशामुळे तुम्हाला असं वाटतंय?
त्यांनी विकासाची जी जाण, म्हणजे ह्या भूमीची जी किंमत आहे किंवा भूमीबद्दल जे अभिमान आहे त्याच्याबद्दल समजा पाणी आणणं किंवा गावगावचं रस्तं क करणं, बंधारा बांधणं, शेती पी पिकण्याबद्दल जे काय उपाययोजना करायला लागत असेल ती करणं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळं आणि सर्वसामान्य माणसाला त्या माणसाकडे न्याय मिळतो आहे. जरी साधे आमच्यात कुठं काय वादविवाद झाले तर त्याच्याकडे त्या माणसाकडे गेल्यानंतर लगेच बाबा लगेच बाबा पोलीस स्टेशनला फोन करून त्या माणसाला योग्य निर्णय न्याय देण्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो.
म्हणजे नेहमी तुम्हाला मदत करत असतात.
नेहमी नेहमी नेहमी.
आता अतिशय चांगले असे आमदार आहेत असं तुम्हाला वाटतंय.
हो,
मग आता यांनी या भागात काय काय कामं केली तुमच्यासाठी?
ह्या भागात रस्त्याचं जे समजा रस्तं, पाणी अडविणं, म्हणजे बांधारा बांधणं, वाड्या प्रत्येक ठिकाणी बांधारा बांधून रस्तं, आम्हाला एक फलटणला जाण्याचा एक मा मार्ग होता. फलटणला ह्या सीतामाईच्या घाटातून जाण्याचा रस्ता आहे, ते त्यांनी खासदाराच्या माध्यमातून त्यांच्या फलटणच्या हद्दीपर्यंत करून घेतला. तिथून पुन्हा गावापर्यंत त्यांनी डांबरीकरण करून दिलं. आणि इथून वारुगड एक आमच्या ह्या भागात सुप्रसिद्ध दैवत आहे, म्हणजे नाथाचं मंदिर आहे, त्या बी देवाला जाण्यासाठी इथून वारुगडपर्यंत रस्ता असाच डांबरीकरण करून घेतलेला आहे. आणि गावातील संपूर्ण रस्तं सिमेंट कॉन्क्रीटचं ह्याचं करून गावात लोकांना जाण्या येण्याचा मार्ग चांगला करून दिलेला आहे.
म्हणजे विकास चांगला झाला आहे बघ.
हां, आणि दोन हजार आठ साली पाण्याची टंचाई आम्हाला होती.
ते त्यावेळेस ते जिल्हा परिषद सदस्य होतं. ते जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांनी अं, टंचाई निधीतून तालुका विरोधात पडला होता, अं, गावातली लोक विरोधात पडली होती. त्या पाण्याची स्कीम राबवायसाठी गाडवाडीतनं आम्हाला पाणी मिळ दिलं. आमचं गाव दोन पार्ट्याचं गाव आहे. निम्मी लोक आम्हाला तिथनं पाणी येऊ नये म्हणून तिथलं गावच आमच्या अंगावर घातलं, म्हणजे तिथलं गावच अंगावर घातलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी अं, करत असताना सुद्धा त्या गोष्टीला जयकुमार जुमानलं नाही, तर जयकुमारनं ती स्कीम राबविलीच आणि पाणी टंचाईमध्ये पाणी आणून दिलं. ज्यावेळेस अ, टँकरची सोय करायची आहे किंवा कुठली काय करायची ते लगेच अ, एक आठ दहा दिवसात सगळ्या अ, गोष्टी उपलब्ध करून देत होतं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की या भागामध्ये त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे.
हो.
आणि मग आता तुम्ही मतं कुणाला देणार?
आम्ही जयकुमारलाच.
म्हणजे आता तुम्ही जयकुमार भाऊनच मतं देणार?
हो.